कवी नलेश पाटील असं सांगतात की झाडांच्या मनात जाऊ आणि पानांचे विचारू. म्हणजे काय, झाडांच्या मनात जायचं म्हणजे काय, तर झाडं समजून घ्यायची, झाडांचा अभ्यास करायचा. आणि ह्या झाडांविषयी मला अत्यंत प्रेम आहे आणि जेव्हा मी झाड बघतो तेव्हा ते झाड आपल्याशी बोलतंय का असा भास होतो आणि त्यामुळे नवीन काहीतरी पाहत असतो. त्याच दिवशी पाहताना एक पॉडकास्ट लक्षात आला आणि ती फिल्म होती जर्मन सायंटिस्ट लोकांची. त्यांनी झाडांबद्दलची खूप छान माहिती दिली होती. ती माहिती आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण अनेक ठिकाणी पाहिलं आहे की झाडं आपल्याशी बोलतात, झाडं कम्युनिकेट करू शकतात, झाडांना बाकी गोष्टी कळतात, पण त्यामागचा शास्त्रीय आधार काहीतरी असलं पाहिजे, नाहीतर ती फक्त श्रद्धा बनून राहते. आणि म्हणून हा शास्त्रीय आधार समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करूयात. युनिव्हर्सिटी ऑफ बॉन हे जर्मनीमधली एक युनिव्हर्सिटी आहे आणि तिथले डॉक्टर फ्रान्स म्हणून एक सायंटिस्ट आहेत. तर ते झाडांच्या अपेक्सवरती काम करतात, म्हणजे जी झाडांची पांढरी मुळं असतात, जी जमिनीच्या खाली असतात, त्यांच्यावर काम करतात. आणि ह्या पांढऱ्या माळ मुळांना कळतं, म्हणजे जसं माणसाच्या मेंदूला कळतं तसं पांढऱ्या मुळांना कळतं असं ते डॉक्टर सांगतात. आता चार्ल्स डार्विन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर चार्ल्स डार्विन जो होता तो सांगायचा की झाडांची जी अपेक्स मुळं असतात त्याला बुद्धी असते आणि त्यामुळे झाडाच्या जमिनीमध्ये जे काय काय आहे ते ते अपेक्स मूळ आहे, जे पांढरं मूळ आहे, त्याचं टोक आहे, त्याला ते कळू शकतं. आणि चार्ल्स डार्विन हा पहिला माणूस होता ज्याने झाडांच्या खाली बघितलं होतं. तुम्ही अनेक वेळा असं पाहिलं असेल की जेव्हा आपण एखादी वेलवर्गीय वनस्पती बघतो तर ती वेलवर्गीय वनस्पती कशा ना कशा तरी प्रकारे, मग कसंही असू दे, अंधार असू दे, पाऊस असू दे, तापमान कुठलंही असू दे, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जो आजूबाजूला खांब आहे त्या खांबाला धरून जाते. मग ते त्याला कसं कळतं, त्यामागे कारण काय, हे सगळं शास्त्रज्ञ शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि शास्त्रज्ञ म्हणतात की वनस्पतीला कुठल्या तरी मार्गे हे कळतं. मग जेव्हा त्यांनी हे मुळाचं अपेक्स टोक असतं, म्हणजे जे पांढऱ्या मुळीचं टोक असतं, ते स्लाइस करून मायक्रोस्कोपखाली अभ्यास केला तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की आपल्या मसल्समध्ये जे टिश्यू असतात ज्याच्यामुळे आपल्याला कळतं, समजा इथे मला कोणी चिमटा घेतला तर हा चिमटाचे जे सेन्सरी ऑर्गन असतात ते सगळी माहिती माझ्या मेंदूपर्यंत जाते आणि मेंदूला कळतं की इथे वेदना व्हायला पाहिजेत, नाहीतर त्याला कळणार नाही. म्हणून मे मेंदू तो मेसेज इथे पोचवतो आणि तो मेसेज वेगवेगळ्या सिस्टममधनं जातो. त्याला मज्जारज्जू म्हणतात किंवा सेन्सर्स म्हणतात, जे सेन्सरी ऑर्गन्स असतात त्या सेन्सर्समधनं ही सगळी गोष्टी जात असतात. तसं जेव्हा हे झाड असतं, हे झाड आपण जमिनीमध्ये लावतो किंवा कुठलंही झाड जेव्हा नैसर्गिक पद्धतीने येतं आणि त्याला जेव्हा ही मुळं यायला लागतात तर जमिनीमध्ये जाऊन जेव्हा तो जमिनीमध्ये दुसऱ्या झाडाला स्पर्श करतो किंवा मातीला स्पर्श करतो तेव्हा तिथून त्याला वेगवेगळी माहिती मिळते. म्हणजे आत्ता दिवस आहे का रात्र आहे, तापमान किती आहे, खाली पाणी मिळेल का. आणि अशी झाडं जेव्हा एका वेगळ्या झाडाला स्पर्श करतात तेव्हा त्यांना माहिती वाटे कळतं की हे झाड माझ्या भाऊबंदामधलं आहे का दुसऱ्या जातीतलं आहे. म्हणजे जेव्हा आपण खरं गमतीने लग्न करताना आपल्या जाती जातीमध्ये सगळं बघत असतो, ते खरं काही अर्थ खूप चुकीचं आहे. पण झाडाला जेव्हा वाढायचं असतं तेव्हा तो त्याच्या फॅमिलीमधला आहे का हे झाडाचं मूळ विचार करतं. आणि जेव्हा त्याला असं कळतं की हा माझ्याच फॅमिलीमधला आहे, हा माझ्या भावकीतला आहे, तेव्हा ते झाड त्या झाडाला वर पोचवायला मदत करतं, त्याची वाढ व्हायला मदत करतं.
पण जेव्हा असं विरुद्ध पद्धतीचं झाड म्हणजे विरुद्ध जातीतलं किंवा विरुद्ध फॅमिलीमधलं झाड त्या झाडाच्या संपर्कात येतं, त्या मुळीच्या संपर्कात येतं, तेव्हा हे झाड स्वतःची पानं रुंद करायला सुरुवात करतं, जेणेकरून वरून येणारा जो काही प्रकाश संश्लेषण आहे तो हे सगळं झाड घेईल आणि स्वतः वाढेल. म्हणजे झाडांमध्ये सुद्धा कधी कधी स्पर्धा असते आणि त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये सहजीवन सुद्धा असतं. जसं आपण शेतामध्ये पेरणी करताना एक दलाच्या जागेवर द्विदल लावतो, कारण एक दलाला नायट्रोजनची गरज असते आणि द्विदल असतं हे जमिनीतून त्याच्या मुळावरती वेगवेगळ्या नायट्रोजनच्या गाठी असतात, म्हणजे ते एकमेकांना पूरक असतं. जसं मी तुला भात दिला तर तू मला आमटी दे, म्हणजे दोघांना पण आपल्याला जेवता येईल. तसंच झाडं एकमेकांचं अन्न एकमेकांना देतात, इतक्या साध्या सोप्या पद्धतीने. पण त्याच्यातून अजून एक गोष्ट काय लक्षात आली की आपण नेहमी असा विचार करतो की शेतामध्ये कीड आली की लगेच फवारायचं, पण झाडाला कळत नसेल का हो? जसं मला मच्छर चावला की मी लगेच हाताने मारतो, तसं झाडसुद्धा सजीव आहे, मग त्या झाडाला स्वतःला त्रास होतोय असं कळत नसेल का? तर शास्त्रज्ञांनी त्याच्यावर सुद्धा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की समजा एक असं झाड आहे ज्याच्यावर कुठली तरी शत्रू कीड आली आहे किंवा एखाद्या फुलपाखराची अळी आली, जे फुलपाखराचं जी अळी आहे ते झाडाचं पान खाते आणि हे पान जेव्हा कुठली अळी खाते तेव्हा झाड काय करतं, ते झाड असा सिग्नल सोडतं की या फुलपाखराचा जो शत्रू आहे तो त्या सिग्नलला अट्रॅक्ट होईल आणि तो फुलपाखराकडे येईल. म्हणजे झाडाकडे स्वतःचं डिफेन्स मेकॅनिझम आहे. मग आपल्याला झाडाला वेगळी औषधं का मारावी लागतात? याचा अर्थ माझं जे झाड आहे ते निरोगी नाही आहे आणि त्याचं जे बी आहे ते सुद्धा निरोगी नाही आहे. म्हणून जंगलामध्ये आपण बघतो की जंगलामध्ये आपल्याला खूप ठिकाणी कीड लागलेली दिसत नाही. एखादं झाड किडीमुळे वाळून गेले किंवा बुरशीमुळे संपून गेले असं दिसत नाही. जंगलामध्ये वाळवी आहे, बुरशी आहे, मुंगे आहेत, सगळ्या प्रकारचे जीव आहेत, पण तिथे संतुलन आहे. जितकं तुटलं पाहिजे तितकंच भरून येतंय आणि आपण आपल्या शेतातलं संतुलन बिघडवलं तर झाडं जी आहे ती अशा पद्धतीने विचार करतात. आता याची सगळी माहिती सांगायला गेलो तर तास पुरणार नाही, पण ही संक्षिप्त माहिती सांगण्याचा उद्देश आता की आपण Instagramवर रील केली होती की झाडांना भावकी असते का आणि एका मिनिटात किती माहिती सांगणार, म्हणून हा आपण साधारण एक चार पाच मिनिटाचा व्हिडिओ केला. तुम्हाला जर झाडांविषयी अजून माहिती हवी असेल तर स्लाइस प्लॅनेट नावाचा एक YouTubeवरती व्हिडिओ आहे, तो इंग्रजी व्हिडिओ आहे आणि ती थोडी तांत्रिक माहिती असते, त्यामुळे ती थोडी समजणं अवघड असतं, म्हणून मराठीमध्ये ही काही उपमा देऊन सांगण्याचा प्रयत्न करता येईल का असं आपण बघतो. आता आपण बऱ्याच वेळा हेही अनुभवतो की माझ्या आजीने लावलेलं शेवग्याचं झाड हे आजी असेपर्यंत शेवगा देतं, पण जेव्हा आजी जाते किंवा आजी ह्या जगात राहत नाही तेव्हा अचानक हे झाड शेवगा द्यायचं बंद करतं, पीक द्यायचं बंद करतं. म्हणजे काय, भट काका मला म्हणतात की जेव्हा ते कुठे बाहेर असतात तेव्हा त्यांना कधी कधी असं कळतं की एखाद्या झाडाला पाणी दिलं नाही तर कदाचित ते झाड त्यांना सिग्नल पाठवते का, कारण की अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या आपल्या मेंदूच्या समजण्यापलीकडे आहेत, म्हणून त्या गोष्टी नसतील का असं समजणं मूर्खपणाच आहे. आपण त्याच्यावर श्रद्धा ठेवूया, त्याचा अभ्यास करण्याची सुरुवात करूया. अभ्यासानंतर जर आपल्याला लक्षात आलं की ही गोष्ट होत नाही तर आपण ती मान्य करूयात.
पण जर ती होत असेल आणि काहीतरी अभ्यास करून प्रूव्ह होणार असेल तर आपण त्याचा शोध घेतला पाहिजे आणि झाडांविषयी असंख्य अशी माहिती लक्षात येते. पुढच्या भागामध्ये आपण हे समजून घेऊयात की प्रत्येक जंगल असतं, त्या जंगलाची एक मदर ट्री असते, म्हणजे आई झाड असते आणि ते झाड सगळ्या जंगलाला सांभाळते. हे झाड सगळ्या जंगलाला कसं सांभाळतं आणि ह्या झाडाचं आपण हे झाड आपण कसं ओळखू शकतो हे आपण पुढच्या भागामध्ये समजू समजून घेऊयात. आणि जर अशी तुम्हाला शेती संदर्भात किंवा निसर्गासंदर्भात, झाडांसंदर्भात ही माहिती ऐकायला आवडत असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि झाडांविषयी भरपूर माहिती घ्या, कारण झाडं हीच आपल्याला आपलं आयुष्य देतात. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.